मित्र सोनी नमस्कार. पूर्ण महाराष्ट्र, पूर्ण भारत फिरिया, पण जी सुख शांती शिरपूरमा भेटस ना, ती कोठेच नाही भेटस मित्र सोनी. शिरपूर शहरवर एक अहिराणी कविता लिखेल होती, तिनं सादरीकरण. या शिरपूरनी माले रोजगारनी सुविधा दिदी. या शिरपूरने मला धाकलानं मोठं कर. या शिरपूरने मला चांगला मित्र परिवार दिदा. या शिरपूरने मला कॉलेजनं शिक्षण पूर्ण कर. या शिरपूरने मला जग दावं. या शिरपूरना लोके आई शिरपूर शहर आणि या शिरपूरनी हिरवळ आई एकदम अजब से, आई एकदम गजब से, जी कोठेच भेटाव नाही, कोठेच भेटाव नाही. पूर्ण महाराष्ट्र भारत फिरिया तुम्ही, पण शिरपूरनी जी शान आहे, शिरपूरनं जे वातावरण आहे, माहेर शिक्षण माहेरघर शिरपूरले म्हणतस. आणि एक दिलमा बसेल शिरपूर. लहानपणपासून रोजगार म्हणा, शिक्षण म्हणा, चांगला मित्रपरिवार म्हणा, या सर्व या शिरपूरने द्यायलेत. नक्कीच टाईम भेटी भविष्यामध्ये शिरपूर एक चांगली कविता अजून लिखसू मी. आहे थोडंफार वर्णन होतं शिरपूर शहरनं ते आपला यूट्यूब चॅनलले. आणि एक सहा महिनामा एकदा ते घर येऊ तर एकदम शिरपूरनी भेट, जसं एक माहेर वाशीन वाट डकस तशी मी पण वाट डकस मित्रस्वनी. धन्यवाद.